हॅलो फ्रेंड्स, नवरात्र चालू आहे तर नवरात्र स्पेशल आपण बटाट्याची भाजी बनवत आहोत. बनवायला खूप सोपी आहे, अगदी चालता बोलता सहज ही तयार होते आणि चवीला देखील खूप छान होते. ही अशीच खायची म्हटलं तरी छान लागते किंवा आपली उपवासाची भाकरी किंवा आपण जे काही बनवणार आहोत त्याबरोबर खाऊ शकतो. सगळ्यात आधी मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहे. उकडून घेतल्याच्या नंतर त्याची साल काढलेली आहे आणि या पद्धतीने अशा फोडी करून घेतलेल्या आहे. आता याच्यासाठी आपल्याला हिरवी मिरची जी आहे ना ती अशी मी मिक्सरमध्ये थोडीशी वाटून घेतली होती, ती इथं बटाट्यांना टाकायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिरची आणि मीठ चांगलं बटाट्यांना असं लावून घ्यायचं आहे आणि हे असे एक 5 मिनटं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे मिरची आणि मीठ जे आहे ना बटाट्यांपर्यंत आतमध्ये चांगलं असं मुरलं जातं आणि चव छान येते. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे किंवा या पद्धतीने टॉस करून हे आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. 5 मिनिटाच्या नंतर मी इथे कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकत आहोत हे भाजलेले शेंगदाणे, साल काढून टाकलेले आहेत. हे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, चव छान लागते. त्याचबरोबर 3 ते 4 ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, चांगलं असं हे परतून घ्यायचे आहेत. असे कुरकुरीत हे शेंगदाणे होतात आणि खाताना एकदम मस्त असे लागतात. आणि त्यानंतर टाकत आहोत इथे पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. तर हे शेंगदाणे भाजत भाजत आल्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे. सुरुवातीला जर टाकलं तर ते जळण्याची शक्यता आहे. आता हे व्यवस्थित असं परतून झाल्याच्यानंतर आपण जे बटाटे मीठ मिरची लावून ठेवली ती ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. बटाटे देखील याच्यावर चांगले असे परतून घ्यायचे आहेत. इथं तेलाचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. चव जी आहे ना ती छान येते. तर आता हा सगळा बटाटा मिक्स करून झालेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर असं हे एकेका बाजूने व्यवस्थित असं हे पलटी करून भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा गोल्डन कलर येतपर्यंत हे बटाटे जे आहेत ना आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोडेसे असे हे गोल्डन कलरला म्हणजे क्रिस्पी पण होतात आणि चवीला देखील छान होतात. तर अगदी सहज ही भाजी आपण बनवू शकतो. फक्त बटाटे उकडून ठेवायचे आहे आणि पाहिजे त्यावेळी आपण ही 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. या भाजीसाठी आपण शेंगदाणे तळून घातलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही बटाट्याबरोबर देखील शेंगदाणे उकडून घेऊ शकता. तर हे उकडलेले शेंगदाणे मीठ घालून उकडायचे आहेत, हे चवीला खूप छान लागतात. ते शेंगदाणे आपण मस्त असे टाकायचे आहेत. तर इथे बटाटा एक 4 ते 5 मिनिटं परतून घेतल्याच्या नंतर 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकलेला आहे. तर चव जी आहे ना कुटामुळे छान येते. बटाटे असे कढईमध्ये पसरून ठेवायचे आहे म्हणजे छान असं क्रिस्पी कोटिंग येतं. 1 ते 2 ते 3 मिनिट मी असं सगळ्या बाजूने हे आलटीपलटी करून परतून घेतलेलं आहे आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर या नवरात्रात नक्की या पद्धतीची बटाट्याची भाजी करून पहा, सर्वांना नक्कीच आवडेल आणि बनवायला देखील खूप सोपी आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशा सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा.